सर्वांना श्री Swami Samartha. देव म्हणतात, बाळा, तू Swami माऊलींचे बाळ आहेस. आत्ता तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुला यशस्वी बनवण्यासाठी Swami माऊली आलेली आहे. तुझ्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलण्यासाठी व आमचा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत राहण्यासाठी पुढची पाच मिनिटे हा संदेश डोळे बंद करून ऐकून तर बघ. आम्हालाही माहिती आहे तुला काही व्यक्ती खूप त्रास दिले देत आहेत, त्यामुळे तू दुःखी अस्वस्थ झालेला आहेस. बाळा, आम्ही तुला निर्माण केलेले आहे, त्यामुळे तू असा दुःखी नाराज होऊन बसू नकोस. मनात कोणतीही भीती ठेवू नकोस. तुझे कोणतेही नुकसान होणार नाही. तुला कोणीही दुःख देऊ शकणार नाही, कारण आमचे आशीर्वाद तुझ्या सोबतच आहेत. तुम्हालाही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर आत्ताच श्री Swami माऊली कमेंट करा. आमची कृपा तुझ्यावर नेहमी आहे. प्रत्येक क्षणात आम्ही तुझ्या बरोबरच आहे. तू जेव्हा नामस्मरणात गुंतून जातोस तेव्हा तू आमच्या अगदीच जवळ असतोस. तू तुझी भक्ती, नामस्मरण याला कधीच अंतर देऊ नकोस, कारण त्याचमुळे आम्ही तुला नेहमी भेटू आणि तुझे दुःख, त्रास, समस्या कमी होण्यासाठी मदतच करू. तू नेहमी चिंतामुक्त राहा. यापुढे तुला अनेक संधी मिळत जातील, ज्यामुळे तू तुझ्या यशाच्या अजूनच जवळ जाशील. ज्या संधीची तू इतके दिवस वाट पाहत आहेस, इतके दिवस ज्या संधीसाठी तरसत आहेस, त्या संधी आता तुला मिळणार आहेत व त्यातूनच तुझे भविष्य घडणार आहे. बाळा, जे तुला आत्ता अशक्य, असाध्य वाटत आहे ते एका क्षणात शक्य होण्यास सुरुवात होईल. तो भाग्याचा दिवस तुझ्याही जीवनात नक्कीच येईल.
तुम्हालाही स्वामींच्या कृपेने जीवनात अशक्य गोष्टी शक्य व्हाव्या असे वाटत असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व Swami परिवारात सहभागी व्हा. देव म्हणतात, जीवनात तुझ्या कितीही दुःख संकटे येऊ दे, आम्ही तुझ्या कायम सोबतच आहोत. आमच्या पुढे तुझे कोणतेही दुःख, तुझे कोणतेही संकट फार काही मोठे नाही आणि आमच्यासमोर ते फार दिवस टिकणारही नाही. आणि बाळा, तू आमचा भक्त सेवेकरी आहेस ना, मग का उगाच मनातून खचत जात आहेस? असा घाबरून जाऊ नकोस. तर जीवनातील प्रत्येक परिस्थितीला खंबीर व साहसी मनाने सामोरे जाण्यास तयार हो. आम्ही तुझ्या नेहमी सोबत आहे हे विसरू नकोस. तू केलेले प्रत्येक चांगले काम व यापुढे तू करणार असलेले प्रत्येक चांगले काम आम्हाला माहिती आहे. म्हणूनच त्याचे योग्य वेळी फळ तुला नक्कीच मिळेल. तोपर्यंत निश्चिंत मनाने कर्म करत राहा. तू फक्त स्वतःच्या दुःखात हरवून जाऊ नकोस. स्वतःच्या दुःखाला इतकं मोठं करू नकोस. तर या जगात अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्यांचे दुःख खूप मोठे आहे. एकदा दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव करून घे, त्यांना मदतीसाठी हात पुढे करून बघ, त्यानंतर तुला तुझ्या दुःखाची जाणीवसुद्धा होणार नाही. तुझे सर्व दुःख तू विसरून जाशील व आमच्या आशीर्वादाने तुला जगण्याची नवी दिशा प्राप्त होईल. तुझे सर्व दुःख सुखात बदलून जाईल. आमचे अस्तित्वाची जाणीव तुलाही होईल. Shree Swami Samartha. आजचा Swami संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच संदेश नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.